पिंपरी-चिंचवड महापालिकेचे सभागृह नेते एकनाथ पवार यांनी शासकीय वाहन वापरण्यास नकार दिला. पालिकेचा वायफळ खर्च टाळण्यासाठी शासकीय गाडी वापरणार नसल्याचं भाजपच्या एकनाथ पवार यांनी स्पष्ट केलंय. पारदर्शी कारभाराचा दाखला देत एकनाथ पवार यांनी घेतलेल्या निर्णयाचं सर्वच स्तरातून स्वागत होत आहे. दरम्यान एकनाथ पवार यांच्या पावलावर पाऊल ठेवून भाजपचे महापौर, उपमहापौर तसंच इतर पदाधिकारी देखील शासकीय वाहनाचा त्याग करणार की नाही हे पाहावं लागेल.
असं वाटतं की 1.5-2 लाखाचा खर्च एखाद्या गाडीवर करण्यापेक्षा तीच गाडी जर महापालिकेच्या प्रशासनाला जर वापरायला मिळाली तर या शहरातल्या सर्वसामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी महापालिकेला त्याची मदत होईल. मला वाटते की हा निर्णय आज मी व्यक्तिगत घेतला आहे. पुढच्या काळामध्ये ज्या विषय माझे बाकीचे जे पदाधिकारी आहेत त्यांची त्यांची परिस्थिती बघून तेही निर्णय पुढच्या काळामध्ये योग्य वेळी निश्चितच करतील. मला वाटते की सुरुवात एक श्री गणेशा चांगल्या पद्धतीने या महापालिकेमध्ये करावी अशा उद्देशानं आम्ही केलेला आहे.